कशी ढोलकी. वा वा.
हाला जरा, हाला जरा.
महागा बसून हाला, महागा बसून. सूचना अशी आहे, तुम्ही जर असा हात केला पुरुष बांधवांनी नाही का, 100, 200, 500, 2000 घेऊन जर असा हात केला, एकही मुलगी, मी तर सोडा, पण माझी एकही पोरगी तुमच्यापर्यंत पैसे घ्यायला येणार नाही. मालक, कष्टाचं सरत नाही, चोरीचं पुरत नाही असं म्हणतात. पैसा तर सर्वच हाल प्रकारे कमवला जातो, पण इज्जतही पैसा कमवायला पाहिजे. कलाकार आहो, कष्टाचाच पैसा घेणार. हा, ज्यांना कुणाला मुरईला बक्षीस द्यायचं आहे त्यांनी समोर आणून ठेवायचं, बारक्या पोरापाशी द्यायचं, समोर आणून ठेवायचं, कपाळानं पैसे उचलून घेतात त्या. तुम्ही आमच्याकडे यायचं नाही, आम्ही तुमच्याकडे येणार नाही, मला माफ करा बहीण समजून. म्हणून म्हणायचं आहे महिला मंडळ, तुमच्यासारखी भक्त आहे, तिला स्वप्न पडलं आहे, ती स्वप्न गुरुला सांगत आहे, मग गुरु त्यातून मार्ग काढत आहे. तो कसा? महाराष्ट्राचे लाडके गायक साजन दादा म्हणतात, स्वप्न पडलं ग मला काल अंबाबाई. कुणी जर कार्यकर्ता असेल इथे, कार्यकर्ता जर कुणी असेल तर ही चिल्लर जी इकून तिकडं तिकून इकडं जी फिरतात एवढी बंद करा. कार्यक्रम चालू असताना लाईव्ह चालू आहे, कॅमेरे चालू आहेत, म्हणून माझी विनंती कार्यकर्त्यांना, एवढी फक्त हे पोरं इकून तिकडं, माणसं इकून तिकडं जाऊ देऊ नका, विनंती. स्वप्न पडलं ग मला काल अंबाबाई. महिला मंडळ, स्वप्न पडलं ग मला काल, माय माझ्या लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचा हाल. स्वप्न पडलं
आहा!
अंबाबाई लय झालं जीवाचा हाल.
अगं स्वप्न पडेल ग मला काल, माय माझे लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडेल ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
स्वप्न पडलं ग मला
वारा सगळ्या वर पाची.
अंबाबाई लय झालं जीवाचा हाल.
स्वप्न तरी पडलं या कस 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 सांगू तुम्हाला कस. साजन दादा म्हणता, ओ ताई स्वप्न पडलं असं तसं न गुरुला माझ्या सांगू कस. स्वप्न पडलं असं तसं न गुरुला माझ्या सांगू कस. अगं स्वप्न पडलं असं तसं गुरुला माझ्या सांगू कस. झांज हलगीन धरला बाई ताल, माय माझे लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल. स्वप्न पडलं ग मला काल, अंबाबाई लय झालं जीवाचं हाल.
वा वा क्या बात मास्तर. आहा.